भक्ती सावंत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरिक्षणाच्या प्रक्रियेत मतचोरी होत असल्याचे आरोप केंद्रीय निवडणूक आयोगानं फेटाळले. गेल्या 11 वर्षात पायाभूत सुविधांसाठीचा निधी 6% वाढवला असून विविध प्रकल्पांमुळे रोजगारात मोठी वाढ झाल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं सरन्यायाधीशांच्या हस्ते उद्घाटन. आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस, नद्यांची पाणी पातळी वाढली, उद्यापर्यंत 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरिक्षणाच्या प्रक्रियेत मतचोरी होत असल्याचे आरोप केंद्रीय निवडणूक आयोगानं फेटाळले आहेत. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत सांगितलं की मतदार याद्यांच्या पुनरिक्षण प्रक्रियेत 1 कोटीपेक्षा जास्त सरकारी कर्मचारी, 10 लाखापेक्षा जास्त बूथ एजंट आणि 20 लाखांहून जास्त मतदान एजंट सहभागी झाले होते. असं असताना मतांची चोरी कशी होऊ शकते, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. राजकीय पक्षांचे एजंट प्रत्यक्ष प्रक्रियेत सहभागी असूनही पूर्ण माहिती वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवत नसावेत, अशी शक्यता त्यांनी वर्तवली.
हमने कुछ दिन पहले देखा कि कई मतदाताओं की फोटो उनकी अनुमति के बिना मीडिया के समक्ष रखी गई, उनके ऊपर आरोप लगाए गए, उनका इस्तेमाल किया गया. क्या अपनी माताओं, बहुओं, बेटियों सहित किसी भी मतदाता की सीसीटीव्ही वीडियो चुनाव आयोग को साझा करनी चाहिए क्या?
मतचोरीचा आरोप करणाऱ्यांनी माफी मागावी अथवा आपल्या जवळच्या माहितीचं सत्यापन करणारं प्रतिज्ञापत्र न्यायालयात दाखल करावं, असं ते म्हणाले. निवडणूक आयोगासाठी सर्व राजकीय पक्ष सारखेच आहेत. कोणाचीही सत्ता असली तरी निवडणूक आयोग कर्तव्यात कसूर करणार नाही, असं ज्ञानेश कुमार यांनी स्पष्ट केलं. मतदार याद्या पुनरिक्षणाची मागणी गेल्या 20 वर्षांपासून अनेक राजकीय पक्ष करीत होते. त्यानुसार ही मोहीम सुरू केली असून इतर राज्यांमध्येही लवकरच पुनरिक्षण करण्यात येईल, असं ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं. बिहारच्या प्रारूप यादीतल्या त्रुटींसाठी सूचना हरकती येत आहेत. वैयक्तिक मतदारांच्या 28,370 हरकती आल्या असून नव्यानं मतदानाचा अधिकार मिळालेल्यांचेही अर्ज येत आहेत. 1 सप्टेंबरपर्यंत सूचना हरकती पाठवाव्यात, असं आवाहन त्यांनी केलं. विशेष पुनरिक्षणाच्या नावाखाली बिहार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मतं चोरण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा आरोप CONGRESS नेते राहुल गांधी यांनी केला आहे. सध्याच्या मतदारांची नावं वगळून आणि नव्यांची भर घालून हे केलं जात असल्याचा दावा त्यांनी केला. ते आज बिहारमध्ये सासराम इथं मतदान अधिकार यात्रेचा प्रारंभ करण्याआधी आयोजित सभेत बोलत होते. मताधिकार हा गरीब आणि दुर्बल समाजघटकासाठी सर्वात महत्त्वाचा अधिकार आहे. त्याची चोरी होऊ देणार नाही. विशेष पुनरिक्षण मोहिमेचं सत्य देशातल्या जनतेसमोर उघड केलं जाईल, असं ते म्हणाले. CONGRESSचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राजद नेते तेजस्वी प्रसाद यादव, कम्युनिस्ट नेते दीपंकर भट्टाचार्य आणि इंडिया आघाडीतल्या इतर पक्षांच्या नेत्यांचीही भाषणं यावेळी झाली.
MAHARASHTRA विधानसभा निवडणुकीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी ही याचिका दाखल केली असून मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यानंतर झालेल्या मतदानाचा डेटा निवडणूक आयोगानं जतन केला नसल्याबद्दल तीव्र आक्षेप घेतले आहेत. यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळली होती. गेल्या 11 वर्षात पायाभूत सुविधांसाठीचा निधी 6 टक्क्यांनी वाढवला असून विविध प्रकल्पांमुळे रोजगारात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज राजधानी दिल्लीत 11,000 कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. या विकास प्रकल्पात द्वारका द्रुतगती मार्गाचा दिल्ली विभाग आणि शहरी विस्तार रस्ता 2 यांचा समावेश आहे. येत्या काळात केंद्र सरकार धोरणात्मक सुधारणा करणार असून वस्तू आणि सेवा करातली सुधारणा याचाच भाग आहे. याचा फायदा देशातल्या नागरिकांना होईल, असं प्रधानमंत्री म्हणाले. यावेळी प्रधानमंत्र्यांनी स्वदेशी उत्पादनांचं महत्त्व अधोरेखित करत व्यापारी दुकानदारांना स्वदेशी वस्तूंची विक्री करण्याचं तसंच नागरिकांना स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते. वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीच्या नीट पीजी परीक्षेचा निकाल येत्या 3 सप्टेंबरला जाहीर होणार आहे. राष्ट्रीय चाचणी मंडळानं गेल्या 3 ऑगस्ट रोजी ही परीक्षा घेतली होती. 2.5 लाखांहून जास्त विद्यार्थी बसले होते. nbe.edu.in आणि natboard.edu.in या संकेतस्थळावर निकाल पाहता येणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर इथल्या सर्किट बेंचचं उद्घाटन आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालं. या सर्किट बेंचचा लाभ कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांना होणार आहे. या जिल्ह्यांमधल्या नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी दूर जावं लागतं. ही अडचण दूर करण्यासाठी हे सर्किट बेंच महत्त्वाचं असल्याचं न्यायमूर्ती गवई उद्घाटनपर भाषणात म्हणाले. सामाजिक आणि आर्थिक न्यायाच्या स्थापनेच्या दृष्टीनं हा मैलाचा दगड असल्याचं ते म्हणाले. सर्किट बेंचच्या रूपानं कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाचं दालन उघडलं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भाषणं यावेळी झाली. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार पावसामुळे नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. विविध धरणांमधून विसर्ग सुरू आहे. राज्यात येत्या 21 तारखेपर्यंत जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या कालावधीत मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह अधूनमधून ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे.
MUMBAI उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट दिला आहे. येत्या 20 तारखेपर्यंत कोकण किनाऱ्यावर समुद्र खवळलेला राहील. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा सल्ला देण्यात आला आहे. सोलापूरमध्ये रोजगार निर्मितीसाठी MAHARASHTRA औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून IT park उभारलं जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यांनी आज सोलापूर जिल्ह्यात दहिटणे आणि शेळगी इथं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या 1348 सदनिकांचं वितरण केलं, त्यावेळी ते बोलत होते. सोलापूर शहरात उद्योगासाठी आवश्यक चांगले रस्ते आणि विमानसेवा उपलब्ध असल्यामुळे इथल्या औद्योगिक विकासावर भर दिला जाईल, असं ते यावेळी म्हणाले. TAIT अर्थात शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025चा निकाल उद्या प्रसिद्ध करणार असल्याचं MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषदेनं कळवलं आहे. या परीक्षेसाठी एकूण 2,28,808 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,11,308 उमेदवारांनी परीक्षा दिली आहे. त्यातल्या B.Ed आणि DLED परीक्षेला प्रविष्ट असलेल्या 10,779 उमेदवारांनी विहित मुदतीत उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र सादर केलं आहे. त्याचाही निकाल प्रसिद्ध केला जाईल. मात्र ज्यांनी ही माहिती अद्याप सादर केलेली नाही अशा 6,319 उमेदवारांचा निकाल राखीव ठेवला जाईल, असंही परीक्षा परिषदेनं स्पष्ट केलं आहे. सिन्सिनाटी खुल्या टेनिस स्पर्धेत कार्लोस अल्कराजनं आपला प्रतिस्पर्धी अलेक्झांडर झ्वेरेव याचा 6-4, 6-3 असा पराभव करून सलग सातव्यांदा टूर लेव्हल अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. या हंगामातल्या रोम, रोलँड गॅरोस आणि विम्बल्डन फायनलच्या रिमॅचमध्ये अल्कराजचा सामना जॅनिक सिन्नर याच्याशी होणार आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज पटना इथं मुख्यमंत्री सचिवालयात 12व्या पुरुष आशिया कप हॉकी चॅम्पियनशिपच्या लोगो, शुभंकर आणि चषकाचं अनावरण केलं. 29 ऑगस्टपासून 7 सप्टेंबरपर्यंत बिहारच्या राजगीर आंतरराष्ट्रीय मैदानावर ही स्पर्धा होणार असून बिहार पहिल्यांदाच या स्पर्धेचं यजमानपद भूषवत आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आज पहाटे मायदेशी परतले. नासाच्या एक्झिओम 4 मोहिमेवरून परतल्यानंतर शरीर पृथ्वीच्या वातावरणाला पुन्हा सरावण्याच्या दृष्टीनं ते अमेरिकेत काही दिवस पुनर्वसन शिबिरात राहिले होते. विद्यार्थ्यांनी 2047पर्यंत समृद्ध भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आत्मनिर्भर होण्याचं आवाहन केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलं. IIT Delhi इथं विद्यार्थी आणि प्राध्यापकांशी संवाद साधताना ते बोलत होते. सरकार देशातल्या नवोन्मेषक आणि संशोधकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली. राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार उद्या MUMBAI त दाखल होणार असून राज्य शासनातर्फे MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर या तलवारीचं स्वागत केलं जाईल. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या तलवारीचं लोकार्पण होणार आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षणाच्या प्रक्रियेत मतचोरी होत असल्याचे आरोप केंद्रीय निवडणूक आयोगानं फेटाळले.
गेल्या 11 वर्षात पायाभूत सुविधांसाठीचा निधी 6% वाढवला असून विविध प्रकल्पांमुळे रोजगारात मोठी वाढ झाल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं सरन्यायाधीशांच्या हस्ते उद्घाटन. आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस, नद्यांची पाणी पातळी वाढली, उद्यापर्यंत 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.